नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं संजय जामकर ह्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं welcome. मित्रांनो, तुम्ही कसे आहात? तुम्ही सर्वजण चांगले असाल अशी मी आशा करतो आणि आजच्या आपल्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आता चालू होणार आहे गणेशोत्सव, तर त्यानिमित्ताने भरपूर असे गणेश भक्त आपापल्या परीने आपापल्या सोसायटीमध्ये, आपापल्या घरामध्ये गणपती आणून बसवत आहे. तर आमच्या सोसायटीमध्ये धूमधडाक्यामध्ये खूप मोठ्या म्हणजे फटाके फोडून वगैरे एक जल्लोष करून गणपतीरायांचं आगमन झालेलं आहे सोसायटीमध्ये. तर ते कसं झालं आपण नक्कीच लाईव्ह बघूया. तर चलाच.
मित्र हो, मी 11 मजल्यावरती आहे आणि तुम्ही बघू शकाल ह्या ठिकाणी कशा प्रकारचे आमच्या ठिकाणी बिल्डिंग्स आहेत आणि वरती आकाश निरभ्र आहे, पाऊस थांबलेला आहे, त्याच्यामुळे लोकांच्या आनंदामध्ये जास्त उत्साह निर्माण झालेला आपल्याला दिसेल. तर अशा प्रकारचे आमच्या बिल्डिंगचं लोकेशन आपल्याला दिसेल आणि या 11 मजल्यावरून मी खाली हा कॅमेरा मारलेला आहे. तर तुम्ही खाली बघू शकताय, त्या ठिकाणी <clears throat> Ganpati आणण्यासाठी काही मंडळं गेली होती आणि त्यांनी ह्या अशा कारमध्ये गणपती घेऊन येताना आपल्याला दिसतील. आणि समोर बरीच मंडळी, स्त्री पुरुष, लहान मुले सर्वजण या गणरायाला आणण्यासाठी गेली होती आणि त्याला गणरायाला अगदी नाचत गाजत ढोल ताशांच्या आणि हलगीच्या या तालेवरती नाचत गाजत ही सर्व मंडळी अतिशय उत्साहामध्ये आपल्या सोसायटीमध्ये गणपती घेऊन जाऊन आता बसवणार आहे. तर तुम्ही हा नजारा बघू शकता, किती प्रकारे खूपच सुंदर असा हा नजारा आपल्याला पाहायला मिळेल. किती मस्त असं लोकेशन आपल्याला हे दिसेल. मित्र हो, हे सर्व सर्वसामान्य लोक आहेत आणि सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन अशा प्रकारचा हा उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करत आहेत. सर्वच जण नाचत आहेत, स्त्री पुरुष सर्वजण आहेत याच्यामध्ये. आणि हे या कारमधून आणलेल्या या गणरायाला घेऊन आपल्या मंडळाच्या ज्या ठिकाणी त्यांनी गणपती बसवण्याचं ठरवलेलं आहे त्या ठिकाणी ते बसवणार आहेत आणि आरती वगैरे होईल. तर अशा प्रकारे हे सर्व मंडळ करत आहेत. आमचं मंडळ देखील असंच करत आहे. अशाच प्रकारे आम्ही देखील गाजत वाजत गणरायाचं आगमन आम्ही करीत आहोत. तर हा नजारा किंवा हा आनंद खूपच आगळा वेगळा आहे मित्रांनो. जेव्हा तुम्ही स्वतः ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हाल तेव्हाच तुम्हाला समजेल की खरा आनंद काय असतो ते. सर्वच जण आपले अगदी भान हरपून गेलेले आहेत आणि एकदाच गणरायाला कधी आणू असं सर्वांना झालेलं आहे. आणि नुकतीच पावसाने विश्रांती घेतल्यामुळे सर्वांचा आनंद हा द्विगुणित झालेला आहे. हे बघा, बाजूला ट्रॅफिक वगैरे आहे पण अतिशय तुरळक आहे. लोक मात्र आपल्या आनंदामध्ये मस्त आहेत. बघा, बाजूला आता फटाके वाजून खूप मोठ्या प्रमाणामध्ये जसं अगदी दिवाळीप्रमाणे हा जल्लोष साजरा होतोय.
गणेशोत्सव हा सर्वांसाठीच अगदी महत्त्वाचा सण आहे. सर्वांनाच आनंद होतो. 10 ते 11 दिवस हा गणपती या सोसायटीमध्ये राहतो, या बिल्डिंगमध्ये राहतो आणि त्यानिमित्ताने अनेक प्रकारचे कार्यक्रम वगैरे होत असतात. सर्व नातेवाईक, मित्रमंडळी यांच्या भेटीगाठी होत असतात. तर हे 10 दिवस खूपच आनंदाने सर्व लोक एकत्र येत असतात. तर असा हा गणेशोत्सव सण आहे मित्र हो, तुम्ही देखील यामध्ये इन्व्हॉल्व व्हा.
गड येथील सर्व बाल गणेश भक्तांना विनंती आहे, त्यांनीही आरतीसाठी आपल्या पार्किंग मध्ये जमावं. बाल गणेश भक्तांना विनंती आहे, त्यांनीही पार्किंग मध्ये जमावं. लिफ्टच्या समोर उभं राहिलेले सर्व.
तर मित्र हो, सिद्धगड सोसायटीमध्ये आमच्या इथे गणपती रायाचं आगमन झालेलं आहे आणि त्यानिमित्ताने आमची गणेश आरती पण तुम्ही आता पाहिलं असेल. आणि तुम्हाला कसं वाटलं आमचं जे मंडळ आहे, त्यांनी जे खूपच सुंदर एकत्र येऊन सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन या गणपतीच्या निमित्ताने खूपच छान सुंदर सर्व काही सजावट केलेली आहे, कार्यक्रम करत आहेत, भजन, कीर्तन, गायन, खूप काही अशा गोष्टी होणार आहे, होत आहेत. तर तुम्हाला कसं वाटत आहे की सर्व जातीचे माणसं हे एकोप्याने नांदत आहेत एकाच ह्या बिल्डिंगमध्ये, कुठलाही भेदभाव न करता, खूपच चांगलं आहे मला तर असं वाटतं. तर तुम्हाला कसं वाटतं तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. सर्वांना धन्यवाद. Thank you, bye.